सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.
भाजप सरकारच्या विरोधात लोणार काँग्रेस पक्षाकडून निषेध करून निवेदन. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार लोणार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस लोणार तालुका काँग्रेस कमिटी व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं तहसीलदार गिरीश जोशी यांना तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजेश मापारी, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष शेख समद शेख अहमद यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आलं. यावेळी तालुका अध्यक्ष राजेश मापारी, शहर अध्यक्ष शेख समद शेख अहमद, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते साहेबराव पाटोळे, उपनगराध्यक्ष बादशाह खान, ओबीसी सेल जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक गजानन खरात, युवक काँग्रेसचे अध्यक्ष अनिकेत मापारी, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष तौफिक कुरेशी, ज्येष्ठ नेते प्रदीप संचेती, माजी शहर अध्यक्ष नितीन शिंदे, काँग्रेसचे अतिक कुरेशी, युवक काँग्रेस शहर अध्यक्ष विकास मोरे, माजी नगरसेवक शंकर हेंद्रे, बळीराम मदनकर, शेख एहमन शेख असलम, काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लोणार शहर काँग्रेस कमिटी आणि लोणार तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं शेतीमालाला हमी भाव मिळावा यासाठी पंजाब आणि हरियाणातले हे सर्व शेतकरी दिल्लीच्या दिशेनं कूच करत आहेत आणि दिल्ली सरकार मात्र या सर्व शेतकऱ्यांना अतिरेकी समजून त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे अडथळे त्यांच्या मार्गामध्ये निर्माण करत आहे. आणि नुकतंच त्या ठिकाणी गोळीबार झाला आणि त्यामध्ये एक तरुण एकवीस वर्षाचा शेतकरी शुभकरण सिंह याचा त्या ठिकाणी मृत्यू झाला आणि म्हणून निषेध करतो आणि शेतकरी जी मागणी करत आहे की शेतीमालाला योग्य भाव मिळाला पाहिजे, त्याला आम्ही सर्वजण त्या ठिकाणी पाठिंबा देतो.